मी Dilip Talekar. हे जे आपल्याला दिसत आहे गांधेली तालुका जिल्हा औरंगाबाद येथील निजामकालीन तलाव आहे. हे खूप जुनं तलाव आहे गांधेलीचं आणि हे तलाव यंदाच्या जो पाऊस झालेला आहे यावर्षी चांगला, त्या पावसामुळे हा भरलेला आहे. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार असा तलाव हा 10, 11, 12 वर्षानंतर भरलेला आहे आणि फुल असा तलाव भरलेला आहे. पण अशा परिस्थितीमध्ये एक समस्या निर्माण झालेली आहे. ती समस्या अशी आहे की ह्या तलावाच्या पाळूला गड्डे पडलेले आहे आणि त्या गड्ड्यामुळं खूप हजारो लिटर पाणी रोजचं वाया जात आहे. काय सारखं थोडं बघा, हजारो लिटर पाणी वाया जात आहे आणि ते हजारो लिटर पाणी वाया गेल्यामुळं गेल्या वर्षी किंवा त्याच्या अगोदर जो गांधेली ग्रामपंचायतला दुष्काळाचा सामना करावा लागला होता तो यंदा तशी परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी गांधेली ग्रामपंचायतला आम्ही विनंती केलेली आहे का हे जे समस्या आहे हे सोडवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. ते सोडवण्यासाठी त्यांना आम्ही विनंती सुद्धा केलेली आहे, पण त्याच्याकडे ते दुर्लक्ष करत आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्हाला हा लाईव्ह येऊन त्यांनी आपल्याला ही समस्या सर्व जनतेला गावकऱ्यांना दाखवणं भाग पडलेले आहे. त्यामुळं हा लाईव्ह व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण बघत असाल हे पाणी जे जात आहे हे काही ओव्हर फ्लो होऊन पाणी जात नाही, तर तलावाची जी पाळू आहे त्या पाळूला बोदका पडलेले आहे. ते बांधकाम आहे त्याच्यातून गड्डे सुद्धा निघलेले आहे, बोदके पडलेले आहे आणि अशा बोदक्यामधून पाणी हजारो लिटर रोजचं म्हणजे खूप पाणी वायाला चाललेलं आहे. तर अशा माध्यमातून प्रशासनाला ग्रामपंचायतला आम्ही विनंती करत आहोत की याच्याकडे तुम्ही गांभीर्याने घेऊन सनी ही समस्या जर सोडली तर येणाऱ्या काळात जो मागील ग्रामपंचायत किंवा गावाने जो दुष्काळ भोगलेला आहे तो येणाऱ्या काळात आपल्याला दुष्काळ तसा भोगावा नाही लागणार. गांधेली गावाच्या माध्यमातून गांधेली गावातून 12-13 तांड्यांनावरती पाणी जातं. बाजूचं जे गाव आहे झालटा गाव, त्या गावाला सुद्धा पाणी जातं आणि सातारा देवळाई नगरपालिकेला सुद्धा गावाच्या ह्याच तलावामधून पाणी जात असतं. इतक्या गावाला पाणी जातं आणि गांधेली गावाला यंदा ज्या मागील वर्षीमध्ये टँकरना आयुष्यामध्ये पहिल्यांदा काही जुने लोक सांगतात का गांधेली गावातील नागरिकांना कधी आतापर्यंत टँकर आणण्याची गरज नाही पडली. तर सांगण्याचं तात्पर्य ही समस्या जर सुटली तर येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये आम्हाला गांधेली गावाला कधी टँकरची गरज भासणार नाही. अगर समस्या जर सुटली नाही तर लवकरच गांधेली गावाला दुष्काळ पाहावं लागणार आहे नव्यांदा पुन्हा. तर पुन्हा एकदा एक विनंती करतो सरकारला, प्रशासनाला, ग्रामपंचायत गांधेलीला, त्यांच्या सर्व टीमला, काय गावातले नागरिक म्हणून सनी तुम्ही याची समस्या सोडवाल अशी आशा करतो आणि गावाला दुष्काळापासून तुम्हीच वाचू शकता अशी एक विनंती आहे तुम्हाला, तर ते वाचवण्याचा तुम्ही प्रयत्न कराल अशी आशा करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.